साईनगर चौकातील दोन कॅफे दामिनी_पथकाची धाड, 14 जणांना घेतले ताब्यात. फॅन्टसीसह कनेक्शन कॅफेवर दामिनी_पथकाची धडक कारवाई. amravati शहरातील साईनगर परिसरातून मोठी बातमी समोर येत आहे. अनेक युवक युवतींना घेतले ताब्यात. दामिनी_पथकाच्या पोलीस महिला अधिकारीसह अनेक महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी टाकली धाड. दोन्ही कॅफे संचालक विरुद्ध कारवाईला केली सुरुवात. amravati शहरातील इतर कॅफे संचालकात उडाली खळबळ. सर्वांना ताब्यात घेऊन राजापेठ पोलीस स्टेशन आणून चौकशीला केली सुरुवात. साईनगर परिसरात उडाली खळबळ, नागरिकांचा झाला जमाव.